जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहर, त्यामधील आंबेडकर नगरमध्ये एक हळदीचा कार्यक्रम आणि एका बापाने आपल्या मुलीला भर मांडवात गोळ्या घालून ठार केलं. आज आपण बोलणार आहोत या घटनेबद्दल ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवलं आहे. ही कहाणी आहे प्रेम, राग आणि एका कुटुंबातील अंतर्विरोधाची. किरण मांगले या नावाच्या व्यक्तीने आपली मुलगी तृप्ती आणि जावई अविनाशवर हल्ला का केला? एक बाप एवढा क्रूर का झाला? आणि या घटनेची कहाणी व कुटुंबाची कहाणी काय सांगते, चला जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात डिजिटल रणशिंग. ही घटना घडली सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे दहा वाजताच्या सुमारास जळगावच्या चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात एका लग्नाच्या हळदी समारंभात सर्वत्र आनंदात नाचत होते, गाणी वाजत होती आणि सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. यावेळी तृप्ती वाघ आणि तिचा पती अविनाश हे त्यांच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी चोपड्यात आले होते. पण कोणालाच कल्पना नव्हती की हा आनंदाचा क्षण काही मिनिटात रक्तरंजित होईल. तृप्ती वाघ यांच्यावर तिचे वडील स्वतः गोळ्या घालून खून करतील. या हत्याकांडामागचं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला तृप्ती आणि avinash wagh यांच्या आयुष्यात डोकवावं लागेल. तृप्ती वाघ वय चोवीस आणि avinash wagh वय अठ्ठावीस यांनी दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता. तृप्ती ही किरण मांगलेंची मुलगी तर अविनाश हा शिरपूर तालुक्यातील दोधे गावचा रहिवासी. हे जोडपं पुण्यातील कोथरूड भागात राहत होतं आणि त्यांचं आयुष्य सुखात चाललं होतं. मांगले आणि वाघ कुटुंबीय एकमेकांचे नातेसंबंधातील देखील होते, पण तृप्तीच्या वडिलांना म्हणजेच किरण मांगलेंना हा विवाह कधीच मान्य नव्हता. किरण मांगले हे सी आर पी एफ मधून निवृत्त झालेले पी एस आय आहेत. त्यांना तृप्तीने कमी शिकलेला आणि त्यांच्या मानसिकतेनुसार कमी दर्जाच्या मुलाशी लग्न केल्याचा राग होता. त्यांनी तृप्तीला आणि तिच्या सासरच्यांना वारंवार त्रास दिला. एवढंच नाही तर तृप्तीच्या सासू प्रियंका वाघ यांनी असा दावा केला आहे की किरणने एकदा तृप्तीचा गर्भपातही करवला होता. या सगळ्या घटनांमुळे तृप्तीने आपल्या वडिलांशी संबंध तोडले होते आणि माहेरी जाणं बंद केलं. तृप्ती आणि अविनाश यांचा प्रेमविवाह हा किरण मांगलेंच्या कुटुंबासाठी मोठा धक्का होता. किरण मांगलेंच्या मनात हा राग सतत खदखदत होता. त्यांना वाटत होतं की तृप्तीने त्यांच्या इच्छेविरुद्ध जाऊन लग्न करून त्यांचा अपमानच केला आहे. किरण मांगले हा सी आर पी एफ मधून निवृत्त पी एस आय होता आणि त्यांच्याकडे परवानाधारक पिस्तूल होतं. किरण मांगलेचा स्वभाव कठोर आणि आक्रमक असल्याचं स्थानिक लोक सांगतात. त्यांनी आपल्या मुलीच्या प्रेमविवाहाला कधीच स्वीकारलं नाही आणि तिच्या सासरच्यांशी सतत वाद घालत राहिले अशी माहिती देखील आहे. सत्तावीस एप्रिल रोजी avinash wagh यांच्या बहिणीचे लग्न होते आणि आदल्या दिवशी घरी हळदीचा कार्यक्रम देखील होता. सव्वीस एप्रिल रात्री दहा वाजता किरण मांगले त्या हळदीच्या समारंभात पोहोचला. त्याला एक दिवस आधीच आपली मुलगी तृप्ती आणि जावई avinash wagh चोपड्यामध्ये अविनाशच्या बहिणीच्या लग्नासाठी येणार असल्याची माहिती होती.
तो खूप रागात होता. तो काहीतरी बरं वाईट करेल याची कल्पना किरण मांगलेंची पत्नी यांना आधीच होती आणि पत्नीने आपल्या मुलाला किरण मांगलेंवर लक्ष ठेवायला देखील सांगितलं होतं. पण किरण मांगले अचानक हळदीच्या मांडवात शिरला. लग्नघर होते, सगळीकडे हळदीची गडबड होती. आलेले सर्व नातेवाईक आनंदात होते, नाचत होते. परंतु किरण मांगले त्यांच्या मनात प्रचंड राग होता. त्यांच्याकडे एक परवानाधारक पिस्तूल होतं. त्याने कोणताही विचार न करता तृप्ती आणि अविनाशवर गोळीबार सुरू केला. त्यामुळे तृप्तीच्या छातीत आणि डोक्यात गोळ्या लागल्या आणि ती जागीच कोसळली. ती चार महिन्यांची गर्भवती होती आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. अविनाशच्या कमरेत देखील गोळी लागली आणि तो गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जळगावच्या जिल्हा रुग्णालयात आणि नंतर पुण्याला हलवण्यात आलं. या गोळीबारानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. उपस्थितांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी किरण मांगलेंवर हल्ला केला आणि त्याला मारहाण करायला सुरुवात केली. सध्या तो जळगाव जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहे आणि त्याची प्रकृती गंभीर आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी रात्री स्वतः अकरा वाजता चोपड्यात जाऊन तपास सुरू केला. पण या सगळ्यात तृप्ती वाघ या एका सामान्य मुलीचा जीव गेला, जिने आपल्या प्रेमासाठी सर्व काही सोडलं. वयाच्या चोवीसाव्या वर्षी तिने अविनाशशी प्रेमविवाह केला आणि पुण्यात एक नवं आयुष्य सुरू केलं. ती चार महिन्यांची गर्भवती होती आणि तिच्या आयुष्यात नव्या आनंदाची चाहूल लागली होती. पण तिच्या वडिलांच्या रागाने तिचं हे स्वप्न मात्र कायमचं संपवलं. तृप्तीच्या मृत्यूने तिच्या सासरच्यांना आणि नातेवाईकांना मोठा धक्का बसला आहे. दुसरीकडे अविनाशचं कुटुंब आणि त्याची आई प्रियंका वाघ यांनी किरण मांगलेंच्या क्रूर वागणुकीबद्दल अनेक तक्रारी केल्या आहेत. अविनाश हा एक साधा तरुण आहे जो पुण्यात नोकरी करतो आणि आपल्या पत्नीवर खूप प्रेम करतो. मात्र या घटनेने दोन्ही कुटुंबावर कायमचा आघात झाला आहे. ही घटना एक केवळ हत्याकांड नाही, तर समाजातील काही गंभीर प्रश्नांना उजागर करते. प्रेमविवाहाला विरोध, सामायिक जातीय दर्जा असून आर्थिक बाबींमुळे लग्नासाठी नकार, ऑनर किलिंग, जातीव्यवस्थेमुळे होणारे हत्याकांड आणि कौटुंबिक हिंसा यांसारख्या समस्यांवर आपण कधी गंभीरपणे विचार करणार? किरण मांगलेंच्या कृत्याने एका तरुण मुलीचं आयुष्य संपवलं, पण यातून आपण काय शिकणार? समाजात अजूनही असे कितीतरी किरण मांगले आहेत जे आपल्या मुलांच्या निर्णयांना नाकारतात आणि हिंसेकडे वळतात. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. सोशल मीडियावरही हॅशटॅग जस्टिस फॉर तृप्ती हा हॅशटॅग ट्रेंड चालवला जात आहे. लोक या प्रकरणात कठोर कारवाईची मागणी करत आहेत. पोलिसांनी सांगितलं आहे की ते या प्रकरणाचा सखोल तपास करतील आणि किरण मांगलेंना कठोर शिक्षा होईल. तृप्ती आणि अविनाश यांची प्रेम कहाणी एका क्रूर अंताने संपली, पण यातून समाज काही धडा घेणार का? आपल्या मुलांना त्यांचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देणं किती महत्त्वाचं आहे हे समाजाला कधी समजणार? या प्रकरणात तुमचं मत काय आहे हे खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या स्टोरीसह, तोपर्यंत पाहत रहा डिजिटल रणशिंग. धन्यवाद.